सुरेश भट म्हणतात, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. खरंच आहे हो पुन्हा. लाभले, आम्हाला भाग्य लाभलंय, आम्ही मराठी बोलतोय. जे संत ज्ञानेश्वरांना भाग्य लाभलं, जे छत्रपती शिवाजी महाराजांना भाग्य लाभलं, जे साने गुरुजींना भाग्य लाभलं, तेच भाग्य तुम्हाला आम्हाला लाभलंय. अनेकांना ते लाभत नाही. जाहलो खरेच धन्य, धन्य झालोय आम्ही. आम्ही मराठी ऐकतोय. धर्म जात पंथ एक जाणतो मराठी. आम्ही कुठला धर्म, जात, पंथ मानत नाही. आम्ही मराठी हाच धर्म, जात आणि पंथ मानतो. एवढ्या जगात माय मानतो मराठी. म्हणजे सगळ्या जगात आमची माई कोण असेल तर ती मराठी आहे. आणि म्हणून एवढ्या जगात माय मानतो मराठी, आईची उपमा ज्या भाषेला दिलेली आहे ती भाषा. या अनेक आक्रमणांनी आमच्या भाषेवरती अन्याय केला, अनेक शब्द घुसवले. त्यानं उल्लेख केला बघा की कुठला शब्द कुठून आला, कुठला शब्द कुठून आला. तारीख शब्द आमचा नव्हता, तो फारसी भाषेतला शब्द होता. अनेकांनी आपली छाप सोडण्याचं काम केलं, पण ही भाषा कशी होती? आईसारखीच होती हो. आई अशी असते की आपलं मूल आपलं म्हणते, दुसऱ्याचं मूल दुसऱ्याचं म्हणत नाही. आपलं मूलही आपलं आहे, दुसऱ्याचं मूलही आपलं आहे, तिला आई म्हणता येईल. जी स्वतःचंच मूल आपलं आहे आणि दुसऱ्याचं मूल आपलं नाही अशा म्हणणाऱ्याला आईच म्हणता येणार नाही. पण या भाषेला मात्र अनेक भाषेतले शब्द स्वीकारले.